अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. स्वामीचरणी प्रार्थना करते की स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो व आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजचा व्हिडिओ किंवा टॉपिक आहे की स्वामी समर्थांची साधी सोपी रोजची सेवा कशी करावी आणि संकट निवारक उपाय देखील आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे उपाय आपल्याला अगदी मनोभावे व अगदी भक्तिभावाने करायचे आहेत व स्वामीच्या आशीर्वादाने आपण संकटमुक्त व्हावे अशी प्रार्थना स्वामीचरणी करायची आहे. फार वेळ व अनावश्यक खर्च न करता ही स्वामी सेवा आपल्याला रोज करता येईल. आता आपण संकट निवारक कोणते कोणते उपाय आहेत ते पाहू. आपल्याला 21 पौर्णिमा स्वामीच्या मठात किंवा केंद्रात कोणतेही एक स्वामी स्तोत्र दान करायचे आहे किंवा 11 प्रती देखील तुम्ही दान करू शकता. स्वामी सेवेतील भाविकांना तुम्ही हे वाटले तरी चालते. स्वामी समर्थांच्या मठात केशरी किंवा लाल किंवा पिवळा ध्वज आपल्याला अर्पण करायचा आहे स्वामीचरणी. ह्याने आपल्याला यश प्राप्ती होते. श्री स्वामी समर्थांच्या अक्कलकोट क्षेत्री वर्षातून एकदा तरी दर्शनास जायचं आहे. 21 गुरुवार स्वामीच्या मठात कोणतेही एक धान्य आपल्याला दान करायचे आहे. त्यामुळे आपल्या घरात भरभराट आणि आर्थिक प्रगतीमध्ये सुधारणा होते. स्वामी समर्थांच्या नावे एखाद्या गरजू व्यक्तीस अन्नदान देखील करायचे आहे. हे तुम्ही 5 गुरुवार किंवा करू शकता. 5 पौर्णिमा ब्राह्मणांना पितांबर आपल्याला दान करायचे आहे. दर गुरुवारी किंवा पौर्णिमाला स्वामीच्या नावे अष्टगंधाचा टिळा आपल्या कपाळावर आपल्याला लावायचा आहे. याने आपल्या मनात प्रसन्नता येते. 21 पौर्णिमा स्वामींचे छोटे फोटो कोणत्याही जागृत केंद्रात जाऊन आपल्याला निरनिराळ्या भाविकांना वाटायचे आहेत किंवा द्यायचे आहेत. खूप मोठी स्वामीसेवा होऊन आपल्या हातून काहीतरी पुण्याचं काम घडेल आणि स्वामीचा आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होईल. स्त्रियांनी 11 पौर्णिमा आपल्या घरी ब्राह्मण सवाशीण बोलावून ओटी भरून तिला पुरणपोळी किंवा दूध द्यायचे आहे. त्यामुळे सवाशीण संतुष्ट होऊन आपल्याला आशीर्वाद देईल आणि आपल्या कुटुंबाची भरभराट होईल. दर गुरुवारी आणि पौर्णिमेला स्वामीच्या जागृत मठात प्रत्येकी 6 केळी दान करायचे आहेत.
21 पौर्णिमा स्वामींचा उपवास धरायचा आहे व मठात जाऊन दर्शन देखील आपल्याला घ्यायचे आहे. याने आपले मनातील जी इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होते. 31 गुरुवार स्वामींच्या मठात 100 ग्रॅम साखर ठेवायची आहे. त्यामुळे आपल्या घरात होणारे आकस्मिक ॲक्सिडेंट किंवा येणारे आकस्मिक मृत्यू याच्यामुळे थांबले जातात. स्वामींची आवडती कांदा भजी महिन्यातून एकदा तरी एखाद्या गरजू व्यक्तीस किंवा गरीब व्यक्तीस खायला द्यायचे आहे. याने अन्नदानाचे पुण्य आपल्याला मिळते. पीडा व क्लेश घालवण्यासाठी स्वामींना जव व पिवळी मोहरी स्वतःवरून ओवाळून 21 गुरुवार स्वामींना अर्पण करायचे आहे. हा उपाय तुम्ही घरच्या घरी देखील करू शकता. शक्य असल्यास केंद्रात जाऊन स्वामी चरणावर अर्पण करावे. दर गुरुवारी गुरुलीला अमृताचा एक अध्याय आपल्याला नक्की वाचायचा आहे. नाहीतर स्वामी चरित्र सारामृतचा एक अध्याय देखील तुम्ही वाचू शकता. यामुळे आपल्या हातून मोठी स्वामी सेवा घडते. अक्कलकोट स्वामी स्तोत्र महात्मे दर पौर्णिमाला आपल्या घरामध्ये आपल्याला पठण करायचे आहेत. श्री स्वामी समर्थांचे स्तोत्र नित्य पठणात आपल्याला घ्यायचे आहे. म्हणजे नित्यसेवेमध्ये एक तरी स्तोत्र तुम्हाला पठण करायचं आहे. आपल्या घरी स्वामीच्या पादुका नाहीतर मूर्ती असल्यास स्वामीच्या चरणी दर गुरुवारी अत्तराचा एक तरी थेंब आपल्याला लावायचा आहे. 5 पौर्णिमा स्वामींना केशर आपल्याला अर्पण करायचं आहे. हे आपण दुधामध्ये टाकून देखील अर्पण करू शकतो. अचानक आलेले संकट टाळण्यासाठी श्री स्वामी समर्थांच्या जागृत मठात न चुकता तुपाच्या छोट्या पंत्या लावायच्या आहेत. 11 गुरुवार केल्याने अकस्मात आलेले संकट टळू शकेल. इतका हा प्रभावी उपाय आहे. कोणतेही मोठे संकट आल्यास रोज स्वामीच्या मठात जाऊन मनोभावे दर्शन घ्यावे आणि संकटातून निश्चितच आपल्याला स्वामी महाराज मुक्त करतील अशी स्वामीचरणी प्रार्थना करावी. नित्यसेवा म्हणून अगरबत्ती, अत्तर बाटली, धूप, गुलाब पाणी, गोमित्र या वस्तू आपल्याला दान करायच्या आहेत. यातील कोणतीही एक वस्तू जरी तुम्ही दान केली तरी तुमच्या हातून मोठं पुण्याचं काम होतं. त्याच्यामुळे स्वामीच्या मठात जाऊन एखादी तरी वस्तू तुम्ही दान करू शकता. एक वर्ष स्वामींना मठात जाऊन मनोभावे अष्टगंध अर्पण करायचं आहे. त्यामुळे मनातील इच्छा आपली पूर्ण होते. रोज उठल्यावर फक्त स्वामी समर्थ म्हणा, आपला दिवस अगदी उत्तम जातो व आनंदात जातो.
स्वामींच्या मठातील उदी नेहमी आपल्या बाळाच्या डोक्याला लावायची आहे, त्यामुळे आपले बाळ निरोगी आणि भयमुक्त राहील. वडाच्या फांदीला देव्हाऱ्यात ठेवून स्वामीच्या नावे या फांदीची पूजा आपल्याला करायची आहे. आपली भरभराट होऊन आपल्या घरातील व्यक्ती दीर्घ आयुष्य होतात. संतती प्राप्तीसाठी स्वामींच्या जागृत मठात नंदादीप तेवत ठेवायचा आहे किंवा लावायचा आहे. सतत संतती होईपर्यंत हा उपाय तुम्हाला करायचा आहे. लवकरच तुम्हाला संतती प्राप्त होईल. रोज एक माळ स्वामी समर्थ नामस्मरण जरूर आपल्याला करायचे आहे. आपल्याला यापासून आपली मनशांती लाभते. गुरुलीला अमृत ग्रंथाची पारायणे स्वतः करावीत किंवा ब्राह्मणाकडून करून घ्यावीत. स्वतः केली तरी चालती. आपल्याला 12 पारायणे याची करायची आहेत. गुरुवारी आणि पौर्णिमेला साधे अन्न खायचे आहे, म्हणजे शाकाहारी अन्न तुम्हाला खायचे आहे. मांसाहार या दिवशी करू नका. गुरुवारी किंवा पौर्णिमेला सात्विक वस्त्रे आपल्याला घालायची आहेत. पिवळ्या रंगाची वस्त्रे घातली तरी अतिउत्तम. श्री स्वामी समर्थ सारामृत पोथीची 12 पारायणे स्वतः किंवा ब्राह्मणाकडून करून घ्यायची आहेत. ही देखील मोठी स्वामी सेवा आहे. दर गुरुवारी श्री गुरुलीला अमृत ग्रंथावर भगवे झेंडूचे फूल आपल्याला ठेवायचे आहे किंवा अर्पण करायचे आहे. 21 पौर्णिमा स्वामीच्या जागृत मठात जाऊन स्वामीच्या प्राणप्रतिष्ठा पादुकाचे पंचोपचार मनोभावे आपल्याला पूजन करायचे आहे. दर गुरुवारी स्वामींना गुळपापडी अर्पण करायची आहे. यामुळे तुमच्या आरोग्याचे सर्व प्रश्न सुटतील व हा उपाय तुम्हाला वर्षभर करायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद.